मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भांडूप पश्चिम भागात बेस्टच्या इलेक्ट्रिक बसचा भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झालाय तर दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्घटना सोमवारी रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास भांडूप पश्चिम येथील स्टेशन रोड परिसरात घडली आहे. बेस्टची आकाराने मोठी इलेक्ट्रिक बस मागे घेत असताना अचानक चालकाचा ताबा सुटलाय. याचवेळी रस्त्यावर असलेल्या नागरिकांना या बसची जोरदार धडक बसली आहे. या अपघातात एकूण तेरा जण बसखाली सापडले, त्यापैकी चौघांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश असल्याची माहिती समोर आली असून अपघातानंतर तातडीने स्थानिक नागरिक, पोलीस आणि रुग्णवाहिकांनी मदत कार्याला सुरुवात केली. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली गेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलं असून अपघात नेमका कसा झाला याचा तपास देखील सुरू आहे. ही बेस्ट बस भाडे तत्वावर चालवली जात असल्याची माहिती देखील समोर आली आहे. कुर्ला बस दुर्घटनेच्या आठवणी ताज्या असतानाच घडलेल्या या घटनेमुळे पुन्हा एकदा मुंबईकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस उपायुक्त हेमराज सिंग राजपूत यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली असून पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.